नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, उबाठा सेनेला उतरती कळा का लागली आहे? उबाठा सेना ही आटत का चालली आहे, संपत का चालली आहे? किंबहुना त्यातून एक एक कार्यकर्ता, एक एक नेता बाहेर का पडत आहे, का पडू लागला आहे? ती बाहेर पडण्याची, तो कार्यकर्ता बाहेर पडण्याची काय कारणं असावीत? एकाएकी त्यांची निष्ठा, पक्षावरची निष्ठा, श्रद्धा, पक्षाविषयी असणारा प्रामाणिकपणा, भक्तिभाव हा एकाएकी कमी कसा होतो? असं काय विश्वासार्हतेत कुठे प्रश्नचिन्ह उभं राहते का विश्वासार्हतेसंदर्भात? मंडळी, एकूणच आपल्याला हे जे दिसतं आहे चित्र, ते मात्र उबाठाच्या बाबतीत निराशाजनक चित्र आहे. उबाठाच्या भवितव्यासंदर्भात हे चित्र पूर्णपणे निराशाजनकच आहे की खरंच सध्या उबाठाला ओहोटी लागलेली आहे आणि ते थांबण्याची कोणतीही शक्यता दिसत नाही, थांबण्याची चिन्ह दिसत नाही. मंडळी, असं का होतंय की शिंदे सेनेतून उबाठामध्ये कार्यकर्ते जायला हवे होते, कारण ठाकरे या नावामध्ये वलय आहे. मग ती परंपरा, तो वारसा हा उद्धवजींना मिळाला, उद्धवजी आणि आदित्य. परंतु हे बरोबर उलट होत आहे. असं वारसा असतानाही, वलय असतानाही एकनाथ शिंदेकडे उबाठामधून म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेतून कार्यकर्त्यांचा ओघ हा वाढू लागला आहे आणि दिवसेंदिवस वाढत आहे. कार्यकर्ते, मुख्य मुख्य नेते, माजी आमदार, विद्यमान आमदार, माजी खासदार, जिल्हा प्रमुख असे एक एक त्यांचे संघटन मंत्री हे एक एक जण टप्प्याटप्प्याने हे उबाठातून शिंदे सेनेत प्रवेश करत आहेत. मंडळी, असं का होतंय नक्की? आता दोन गोष्टी सांगितल्या जातात, त्या उबाठाकडून सांगितल्या जातात आणि ते एक समर्थनार्थ किंवा काय ते सांगितलं गेलं पाहिजे म्हणून सांगितलं जाणारच की स्वार्थी वृत्तीने सत्तेपुढे लाचार होऊन हे जात आहेत, सत्तेसाठी लाचार होऊन हे सोडून जात आहेत, असं एक कारण हे एक सांगितलं जातं. दुसरी गोष्ट की सत्तेचा लोभ, पैशाचा लोभ, संपत्तीचा लोभ, त्याचं प्रलोभन, त्याचं आमिष असंही दाखवून त्यांना फोडलं जातं आहे, असंही एक सांगितलं जातं, आरोप लावला जातो. विविध पदं दिली जातात, पदांचा मोह लोभ असतो, ह्यासाठी सोडून चाललेले आहेत असंही सांगितलं जातं. परंतु आणि दुसरी तिसरी एक शेवटची गोष्ट सांगितली जाते की तो शब्द परवलीचा आहे की गद्दार, गद्दार, हे गद्दार आहेत म्हणून ते सोडून जात आहेत. आता मुळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपण जर विचार केला या आरोपांचा, तर मुळामध्ये कुणी कुणाला स्वाभिमान शिकवावा आजच्या काळामध्ये, आणि सगळ्याच राजकीय पक्षांच्या आणि सगळ्याच राजकारण्यांच्या बाबतीत मी म्हणतोय असं की कुणी कुणाला स्वाभिमान शिकवू नये, कुणी कुणाला गद्दारीची व्याख्या शिकवू नये, कुणी कुणाला परमार्थ शिकवू नये. कारण हे राजकारण सगळं स्वार्थाने भरलेलं आहे, दुर्दैवाने असं म्हणावं असं वाटतं. आजच्या काळात तो त्याग, तो समर्पण, सेवा, भक्तिभाव, राष्ट्रभाव हा कुठे गेला? मला सांगा, हे जे आरोप करतात आता उद्धवजी, म्हणजे उबाठाकडून जे आरोप केले जात आहेत ह्या शिंदे सेनेवर किंवा शिंदे सेनेकडून तिकडे केले जात असतील आरोप, किंवा दुसऱ्या पक्षाकडून एका पक्षावर, एका पक्षाकडून दुसऱ्या पक्षावर, खरंच हे काही असे आरोप करायला, समोरच्याला गद्दार म्हणायला, समोरच्याला स्वार्थी म्हणायला, समोरच्याला पैशाच्या पदाचा प्रलोभनात जात आहेत असं म्हणायला, असे म्हणणारे हे काही दंडवते आहेत काय? किंबहुना हे नाथपै आहेत का? हे मोहनधारी आहेत का? हे काही अटलबिहारी वाजपेयी का लालकृष्ण अडवाणी आहेत का? हे जयप्रकाश नारायण आहेत का? हे स्वतःला ते कोण समजतात? असा जेव्हा तुम्ही समोर आरोप करत आहात, ते स्वार्थी वृत्तीने जात आहेत, म्हणजे तुमच्या स्वार्थ नाही आहे का? ते पदांच्या सत्तेच्या लोभापोटी जात आहेत, तुमच्या सत्तेचा लोभ तुम्हाला नाही आहे का? त्यामुळे आजच्या तरी राजकारणात हा असा कुणी कुणावर आरोप करू नये, कारण ते दिवस गेले, नाथपैंचे गेले, दंडवतींचे गेले, धारिय मोहन धारियांचे दिवस गेले. हा काळ पूर्णपणे वेगळा आहे. हे राजकारण हे व्यावसायिक राजकारण आहे. हे व्यावसायिकता ज्याला जमली तोच इथे तरणार आहे, तोच इथे टिकणार आहे, तोच इथे टिकून राहणार आहे आणि तोच ह्या सगळ्यांवर मात करून विजयश्री खेचून आणणार आहे आणि विजयाची माळ आपल्या गळ्यात घालणार आहे. हा असा जमाना आहे आजचा. आता दुसरी गोष्ट सांगितली निष्ठेच्या गोष्टी, त्याही कुणी कुणाला आजच्या काळात सांगू नये. परंतु ह्या सगळ्यावर खरं तर उबाठाने आणि उबाठामध्ये खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे उद्धवजींनी स्वतः आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे असं सर्व धुरीणांचं मत पडत आहे, राजकीय विशेषज्ञांचंही मत पडत आहे, मत बनत आहे.
खरंच त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की आपल्याला सोडून सगळे का जात आहे. आपल्याकडे एवढी आजोबांची वडिलांची एवढी परंपरा वारसा असतानाही, एवढं वलयांकित आपल्याभोवती आपलं घराणं असतानाही, वलय आपल्या घराण्याभोवती नावाभोवती वलय असतानाही आपले सोडून का जात आहेत एवढे लोक, एवढे कार्यकर्ते, एवढे नेते? तर हा त्यांनी खरं तर उद्धवजी ठाकरे यांनी विचार करायला हवा की कार्यकर्त्यांना तुम्ही किती भेटता, कार्यकर्त्यांना तुम्ही वेळ किती देता, कार्यकर्त्यांना तुम्ही विश्वास किती देता, त्यांचा विश्वास संपादन तुम्ही किती करता, ह्या सगळ्या गोष्टी या महत्त्वाच्या असतात. कार्यकर्त्याची मन जिंकून घेण्यासाठी, त्याचा विश्वास संपादन करून घेण्यासाठी कार्यकर्त्याशी हितगुज साधावी लागते, त्याच्याशी त्याच्या संपर्कात राहावं लागतं, त्याच्याशी संपर्क साधावा लागतो. पक्षाचे नेते, दुय्यम नेते असतील, पक्षाचे कार्यकर्ते असतील, त्यांची महिन्याला 15 दिवसाला बैठक घेणे, त्यांचं प्रबोधन करणे, त्यांना मार्गदर्शन करणे, त्यांच्या पाठीवर प्रेमाने थाप मारणे, त्यांच्या भेटीगाठी घेत राहणे, त्यांच्या घरगुती गोष्टींची चौकशी करत राहणे, विचारपूस करत राहणे, ह्या गोष्टी करत राहतात. तुम्ही स्वतःच्या विश्वातच कोशात स्वतःच्या तुम्ही अडकून आहात, गुंतून आहात की तुम्ही कार्यकर्ते तुमच्याकडे आले बाहेर उभे आहे तरी तुम्ही त्यांना भेटत नाही, त्यांची भेट घेत नाही. अशाने खरंच ज्यांना तुमच्याविषयी आदरभाव होता, प्रेमभाव होता, त्यांचा प्रेमभाव आदरभाव हा कमी झालेला आहे. की आम्ही ज्यांना आदर्श म्हणतोय, ज्यांच्याविषयी एवढा प्रचंड आदरभाव आहे, त्या घराण्याविषयी आम्ही एवढं 40-50 वर्षे आम्ही एकनिष्ठ राहिलो, तरी देखील आज आम्हाला गेल्यावर भेट मिळत नाही, आमची प्रेमाने चौकशी केली जात नाही. अशी काहीशी भावना कार्यकर्त्यांची न होईल तरच नवल. मंडळी, ह्या बाबतीत बाळासाहेब ठाकरे म्हणजे बाळासाहेबांशी समजा वैचारिक मतभेद अनेकांचे असू शकतात आणि असणारच, तो भाग वेगळा झाला. परंतु ह्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना, सामान्य माणसाला, शिवसैनिकाला जोडून, आपल्याशी जोडून ठेवण्याचं कसं हे बाळासाहेबांकडे खूप मोठं होतं. ते उत्तम संघटक होते. ते सामान्य कार्यकर्त्यालाही भेट देत असत, ती काही मिनिटांची असेल कदाचित, पण ते भेट देत असत. ते त्याची प्रेमाने चौकशी करत असत, 2 मिनटं त्याच्या पाठीवर ते थाप मारत असत. ह्या गोष्टी ते बाळासाहेब करत असत. दुसरी गोष्ट, समजा भेट देता येत नाही आहे, सगळ्यांच काही भेटणं शक्य नसतं, तर ते फोन स्वतः घेत असत आणि फोनवरून चौकशी करत असत, फोनवरून गप्पा मारत असत, फोनवरून त्याच्याशी त्याची चौकशी करत असत, संपर्क साधत असत. जिल्हा प्रमुख आहे, तालुका प्रमुख आहे, ह्या सगळ्यांशी बाळासाहेबांचे व्यक्तिगत संबंध होते, संपर्क असत. त्यामुळे बाळासाहेब ह्या कार्यकर्त्यांच्या गळ्यातले ताईत जे होते, त्याला काहीतरी कारण होतं की बाळासाहेबांनी नातं जे आहे कार्यकर्त्याचं, नेता आणि कार्यकर्त्याचं नातं लागतं, ते बाळासाहेबांनी टिकवून ठेवलं होतं. हीच गोष्ट नेमकी उद्धवजींना जमलेली नाही. ते कार्यकर्त्यांशी नातं टिकवून ठेवणं, त्याची आस्थेने भेट घेणं, आस्थेने चौकशी करणं, त्याच्या अडीअडचणी, त्याच्या मतदारसंघातल्या, त्याच्या विभागातल्या, जिल्ह्यातल्या अडीअडचणी समजून घेणं, त्याच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करणं, हेच उद्धवजींना जमलं नाही. त्याचमुळे ही आज पक्षावर जी वेळ आलेली आहे ती ह्याच गोष्टीमुळे आलेली आहे. आणि आज एक एक कार्यकर्ता किंवा एक एक नेता हा त्यांना सोडून चाललेला आहे. मंडळी, जर उद्धवजींना आणि युवा नेते आदित्य ठाकरे यांना जर पक्षावर पुन्हा जर हक्क सांगायचा असेल, किंबहुना पक्ष त्यांना पुन्हा एकदा महाराष्ट्रात भरभराटीला आणायचा असेल, मोठा बनवायचा असेल, पूर्वीसारखं वैभव त्यांना निर्माण करायचं असेल, तर त्यांना सामान्य कार्यकर्त्याशी नातं त्यांना निर्माण करावं लागेल, नातं जोडावं लागेल. आस्थेवाईकपणे प्रत्येक कार्यकर्त्याची प्रेमाने चौकशी करावी लागेल, त्याची पाठ थोपटावी लागेल, त्याच्या अडचणी समस्या जाणून घ्याव्या लागतील. हे जर केलं नाही, सामान्य कार्यकर्त्यापासून दूर राहत राहिले, स्वतःच्या विश्वास, स्वतःच्या कोशात असेच आजच्यासारखेच गुंतून राहिले, अडकून राहिले आणि कार्यकर्त्यांची, सामान्य कार्यकर्त्याची पर्वा केली नाही, तर मात्र उबाठा सेनेला भवितव्य आहे असं अजिबात नाही. त्यांना काहीही भवितव्य असणार नाही, ते दिसत नाही. जर बदल केला तरच त्यांना भवितव्य दिसत आहे आणि त्यांनी जर स्वतःच्या वर्तनात, स्वभावामध्ये बदल केला नाही तर उबाठा सेनेला भवितव्य दिसत नाही. मंडळी, यावर आपलं काय मत आहे आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.